रस्ता खाली एकदम मजा येते गाडी चालवायला, एकदम भारी. असं दररोज डिझेलची चिंता होती, आता डिझेल फुल करून घेतले, मग आता काही विषय नाही. तिथं आता काम चालू दिसतंय मग जेसी वगैरे. चला आता टाइम लागून जाईल, कारण समोर कंटेनर भाई आहे. कंटेनर भाई जर काम रस्त्यात भेटला तर वाट लागून जाते. फायनल तुम्ही समोर बघू शकता अजून काम चालू आहे, काम झालेलं नाही रस्त्याचं, त्यामुळे भाई इकडून जायचं आपल्याला गाडीच्या मागं, i10च्या मागं. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. मित्रांनो आता टाइम होतोय 10 वाजून 16 मिनिटाची. स्टार्टिंगलाच आज पहिल्यांदा विल्लोळीची ट्रिप आलेली आहे. विल्लोळीला जायचं, तिथं मटेरियल घ्यायचं, मग अंबडला येते. चला आजच्या ट्रिप मध्ये काय काय होतं, ट्रिप कंटिन्यू करा. आवडलं तर लाईक करा, चॅनल नंतर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजची ट्रिप सुरू करूया. मस्तपैकी उन्हात निघालोय आता विल्लोळीसाठी. जाऊया आता, मधूनच जावं लागेल आपल्याला. तिकडून इकडून सरळ गेलो तर लांब पडेल ना. इकडून आहे थोडा मध्ये रस्ता बंद आहे, पण हाय जागा आहे आपल्याला जायला. चला मित्रांनो, स्टार्टिंगला तर आपल्याला बघा गाडी डिझेल टाकायचे, दोनच गाड्या आहे. तर माझा असा प्लॅन आहे की आता विल्लोळी जाताना ते पंप लागतो ना, आपण तिथे थांबतो, त्या पंपावर टाकू डिझेल. बघू चला आता. फायनल तुम्ही समोर बघू शकता अजून काम चालू आहे, काम झालेलं नाही रस्त्याचं, त्यामुळे बघा इकडून जायचं आपल्याला गाडीच्या मागं, i10च्या मागं. फायनली आलोय आता कॉन्टिनेंटल जवळ, पटकन गाडी काढूया. चला गाडी वगैरे नाही, इकडून बी नाही तिकडून बी नाही. आज खूप शांतता आहे, कारण आज आहे इलेक्शन, इलेक्शनचा दिवस आहे आज. तर बघूया आता कोण निवडून येतं. तर आपण तर जागेवरच नाही आपल्याला कळण्यासाठी. आपण आता लागले हायवेला, जाऊया आता मस्त. मित्रांनो आज ट्रिपांचं काय खरं नाही जास्त, फक्त विल्लोळीची ट्रिप आलेली आहे. बाकी अर्ध्याच्या वर कंपनीमध्ये आज इलेक्शन आहे, त्याच्यामुळे सर्व लोक म्हणजे वोट करण्यासाठी जाणार आहे, त्याच्यामुळे कंपन्या बऱ्यापैकी बंद आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज जास्तीत जास्त काही म्हणजे ट्रिप राहणारच नाही. एखादी दोन भेटली तर भेटली, नाही तर मग काहीच नाही. बघूया चला आज काय काय होतं. ठीक आहे चला आता चाललोय विल्लोळीसाठी मस्तपैकी. चला आता टाइम लागून जाईल, कारण समोर कंटेनर भाई आहे. कंटेनर भाई जर रस्त्यात भेटला तर वाट लागून जाते. रस्त्याची नाही वाट लागत, आपली जायची वाट लागून जाते, कारण लय टाइमपास होते, इतकं मोठं कंटेनर आहे ते. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय मस्तपैकी गरवाऱ्याला. गरवाऱ्याला आज गर्दी दिसत नाही जास्त, फक्त रस्त्याचं काम चालू नाही, त्याच्यामुळे त्या साईडला गर्दी, एका काय गर्दी नाही. रस्त्याचं काम तर काय झालेलं नाही, बऱ्यापैकी होत आलंय, बाकीचं अजून चालूच आहे. तर बघू आता किती वेळ लागतो रस्त्याचं काम होण्यासाठी. तोपर्यंत तर काय आपलं काम चालूच राहील, काम काय बंद होणार नाही. तिथं आता काम चालू दिसतंय, मग जेसी वगैरे गाडी भरती बा जेसी.
विचार करा, इतकं जबरदस्त इलेक्शन आहे का रस्त्याला सुद्धा काही गर्दी नाही बघा हायवेला. नाही तर हायवे किती भरेला असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आज बा पूर्ण रस्ता खाली झाले, रस्ता इतकी जागा आहे ना एकदम खतरनाक. उद्यापासून बा परत रस्ता भरेल राहील. आज इलेक्शन आहे ना त्याच्यामुळे पूर्ण रस्ता खाली आहे एकदम. फायनल विल्लोळीच्या रस्त्याला लागलोय स्टार्टिंगला, तर आपल्याला गाडी डिझेल टाकायचं आहे, दोनच काढ आहे, त्याच्यानंतर मग निघायचंय. चला चला फायनली आपला पंप पण आलेला आहे, जाऊया जरा डिझेल भरण्यासाठी. पण रेग्युलर ह्याच पंपावर डिझेल भरतो, आज पण ह्याच पंपावर आले डिझेल भरण्यासाठी. तर मित्रांनो फायनली चला डिझेल वगैरे भरून घेतले मस्तपैकी. चला आता इथून निघूया. तर डिझेलची चिंता होती, आता डिझेल फुल करून घेतले, मग आता काही विषय नाही. कारण काल टाकायचं होतं, काल सातपूरची ट्रिप होती ना, काल टाकलं नाही, लक्षातच आलं नाही. हे बघा रस्ता पूर्ण खाली झालेला आहे. <laughs> चलो आज मी पूर्ण रस्त्यात जरी गाडी चालवली ना तरी कोणी बोलाय नाही मला माहिती आहे, कारण इलेक्शन आहे, सगळे पोलीस आहे तिकडेच आहे इलेक्शनकडे, त्याच्यामुळे आज रस्त्यावर तुम्हाला कोणीच भेटणार नाही. समोरचा किती भरेली छोटा ट्रक आहे, 407 जबरदस्त भरून ठेवलेला आहे, खतरनाक. तर मित्रांनो फायनल चला आपलं लोकेशन आलेलं आहे विल्लोळी गाव, तर जाऊया मस्तपैकी. तिथून भरायचे मग इकडे यायचे. इतर वेळेस तिकडे म्हणजे इकडून भरून तिकडे घेऊन जातो, आज तिकडून भरून इकडे आण. बा इकडून हा रस्ता चालू आहे ना, त्याच्यामुळे कंटेनर वगैरे सर्व इकडून येत आहे. सगळ्यांना इकडूनच रस्ता आहे, तिकडचा रस्ता बंद आहे ना, त्याच्यामुळे सगळ्यांना इकडूनच आहे. नाही हा जायचा रस्ता आहे, बट प्रॉब्लेम असा का जायचा रस्ताच बंद आहे, त्याच्यामुळे त्यांना आता इकडून या रस्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. समोर बा आपली पिकअप कशी भरलेली आहे एकदम खतरनाक. फायनली टाइम होतोय 10 वाजून 44 मिनिटं, जस्ट कंपनीत पोहोचलोय. बट तिथं साहेबाची गाडी लागलेली इथं धक्क्याला, ती गाडी काढून घेऊन त्याच्यानंतर आपली गाडी लावू. चला तर मित्रांनो फायनली गाडी लावली आपली पैकी मस्त भरण्यासाठी. तो गाडी भरल्यानंतर इथून निघू. चला मित्रांनो फायनली टाइम होते 11 वाजून 18 मिनिटं, जस्ट लोडिंग केली, निघालोय मस्त विल्लोळीवरून. जाऊया चला, हे खाली करूया. अजून तर काही आज काही ट्रिप वगैरे नाही आहे, बघूया चला कोणाचा फोन आला तर परत येऊ. तर मित्रांनो फायनली मस्तपैकी आलोय चला हायवेला, आणि दोन कंपन्यांचं मटेरियल आहे, नेमका त्या कंपन्याजवळच आहे, एकत्रच एकाच शॉप म्हणजे जॉईंट आहे एकदम जवळजवळ शॉप आहे ते, तिथलं मटेरियल मग ते सोडून देऊ आता. आणि बाकी अजून कोणाचा फोन वगैरे तर आला नाही, बघूया आला तर जाऊ, नाही तर मग डायरेक्ट घरी. शक्यतो आज फोन तर काय येणार नाही, गॅरंटी तर नाही, पण बघूया आला तर ठीक. आता क्रॉसिंग करायची आपल्याला मस्त. आज गाड्या तर काही इतक्या नाही आहे, क्रॉसिंगला थोडा प्रॉब्लेम येईलच, बघूया चला. आता मागं पण गाड्या नाही येते, टाकून घेऊ चला.
वा, टू व्हीलर येत होती फक्त एक, टाकून घेतली. फायनल टाइम होतो 11 वाजून 38 मिनिटं. जस्ट बघा आता कंपनी जवळ आलोय मस्तपैकी, जाऊया चला. आज तर एकदम शांतता आहे रस्त्याने. फायनल टाइम होते 11 वाजून 45 मिनिटं. जस्ट पहिल्या कंपनीत मटेरियल उतरवलंय आणि दुसरं मटेरियल जे आणलंय ते इथं नाही उतरायचंय, ही तिथंच कंपनी पण त्या साहेबांना दुसरीकडे उतरायचंय, म्हणतात दुसरीकडे घेऊन चालले. ते साहेब आहेत सोबत, ते त्यांच्या गाडी येत आहे, आपण आपल्या गाडी जाणार आहे. ते बघू आता कुठं उतरायचे, तिथून निघू चला. फायनली साहेब तर पुढे गेले, आता चाललोय मी मागून हळूहळू. बघू आता कुठं कंपनी आहे. साहेब आपल्या पुढे चालले टू व्हीलर घेऊन, बघा व्हाईट शर्ट, त्यांच्या मागे चाललो हळूहळू मी आता. वाटतंय बरं का रस्त्याने एक नंबर, पूर्ण रस्ता खाली, एकदम मजा येते गाडी चालवायला, एकदम भारी. असं दररोज जर असतं ना, बापरे खतरनाक एकदम, लय भारी. मित्रांनो फायनली टाइम होते 12 वाजून 32 मिनिटं. जस्ट इतक्यात आलोय घरी मस्तपैकी मटेरियल वगैरे सोडून. आणि आपल्या गोल्ड बाग किती मस्त दिसते एकदम फायनली. तो चला गाडी पार्किंगमध्ये लावे, वरती जाऊया चला. तर मित्रांनो फायनली टाइम होता आता कंप्लीट 6 वाजून 3 मिनिटं. जास्त आता आपल्या गाडीमध्ये अगरबत्ती वगैरे लावली मित्रांनो. तर कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर हमखास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा अशा ट्रिपांचे व्लॉग व्हिडिओ डेली तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.